पण एकूण सरकारी खर्च जो आहे पगारावरचा तो काही कमी करता येत नाही. पण आत्ता मागच्या आठवड्यात महागाई भत्ता सरकारी कर्मचाऱ्यांचा जाहीर झाला, सतरा अठरा लाख कर्मचाऱ्यांना तो मिळेल, तो एकतीस मार्चच्या आतच पे होईल आणि त्यामुळे त्यांचा करही त्याच्यावरचा कापून घेतला जाईल. त्यावरनं लॉ अँड ऑर्डरची परिस्थिती खूप चांगली अशातला भाग नाही, पण सगळीकडे ती बिघडली अशी परिस्थिती नाही. ते दुसरं असं की जसं मुख्यमंत्री म्हणून आपण पदावरनं पायउतार झालो आणि लगेच निवडणुकीनंतर उपमुख्यमंत्री व्हायचं, हे काही एकनाथ शिंदेच्या पचनी पडलेलं नाही, हे वारंवार दिसतंय. ते ते
मंडळी नमस्कार. महाराष्ट्र मल्टीमीडिया कम्युनिकेशन्स अर्थात एम एम सी न्यूज नेटवर्कच्या वर्तमान या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्प अधिवेशन आजपासून मुंबईमध्ये सुरू झालेलं आहे. हे जे नवीन सरकार आलेलं आहे, प्रचंड बहुमताचं सरकार जे आलेलं आहे, या प्रचंड बहुमताच्या सरकारचं हे पहिलं अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे. अनेक योजना त्यांनी जाहीर केल्या, अनेक योजना त्यांनी या निवडणुकीच्या पूर्वी जाहीर करून त्या कार्यान्वित केल्या, याच्या पुढेही त्यांना आणखीन काही कार्यान्वित करायच्या आहेत. हे सगळं होत असताना हे अर्थसंकल्पीय अधिवेशन जे आहे, या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये नेमका कसला अर्थसंकल्प सादर होणार आहे, म्हणजे कोणत्या खात्यांच्या निधीला कात्री लागणार आहे, कोणती खात्यांना नेमके पैसे मिळणार आहेत आणि कोणत्या योजना नेमक्या सुरू राहणार आहेत आणि कोणत्या योजना नेमक्या बंद पडणार आहेत, अशा अनेक शंका आपल्या मनामध्ये आहेत. त्याचबरोबर <clears throat> राज्याची जी कायदा सुव्यवस्था स्थिती बिघडते की काय आणि तशी बिघडलेली आहे असा जो विरोधकांचा आरोप आहे, या संदर्भामध्ये आपण आज चर्चा करणार आहोत. आणि सगळ्यात शेवटी हे अर्थसंकल्पीय अधिवेशन जरी असलं तर याच्यामध्ये राजकीय कुरघोड्या होतच असतात, त्यामुळे अंतर्गत म्हणजे महायुतीमधले अंतर्गत वाद, महाविकास महाविकास आघाडीमधले अंतर्गत वाद याच्यावरती आपल्याला चर्चा करावी लागेल. आणि अर्थात त्यासाठी माझ्यासोबत आहेत वरिष्ठ पत्रकार शैलेंद्र परांजपे. शैलेंद्र नमस्कार.
नमस्कार.
नवीन सरकार आहे, दोनशे सदतीस इतकं प्रचंड बहुमताचं सरकार आहे, अनेक योजना जाहीर केलेल्या आहेत, लाडकी बहीण असेल आणि इतर त्या अनुषंगाने येणाऱ्या अनेक योजना आहेत. या योजनांसाठी पैसा नेमका कुठून येणार आहे, येणार असेल तर इतर खात्यांना त्याची कात्री लागणार आहे का, आणि हे सगळे जे प्रश्न आहेत हे सगळे प्रश्न लक्षात घेता या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये नेमकं काय अर्थसंकल्प अपेक्षित आहे?
नाही, अर्थसंकल्पामध्ये सगळ्यात मोठा भार अर्थातच येणार आहे. पहिल्यांदा हे सांगतो, माझा थोडा आवाज बसला आहे, पण आवाज बसला असला तरी विचार पोचतील असं मला आशा आहे. तर लाडकी बहीण योजना ही सगळ्यात महत्त्वाची, महत्त्वाकांक्षी, कारण त्याच्या आधारावर निवडणुका जिंकल्यात असं आपण पाहतोय. तर लाडकी बहीण योजना जेव्हा जाहीर केली त्यावेळेला अर्थसंकल्पावर साधारण सेहेचाळीस हजार कोटीचा बोजा पडणार होता. त्यात ते पैसे एकवीस एकवीसशेवर वाढवल्यावर तो आणखीन दीडपट म्हणजे जवळपास साठ हजार कोटीपर्यंत वाढणार होता. आणि तरी अजित पवार असतील अर्थमंत्री किंवा उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री फडणवीस हे सांगतात की आम्ही ते अर्थसंकल्पात व्यवस्थित संतुलन साधू. शेवटी काय असतं, कुठनं तरी पैसे आपल्याला खर्च जास्ती करायचे असतील, म्हणजे घरात एखाद्याचा आजारपण झालं तर इतर खर्च कमी होतात, त्या पद्धतीने इतकी मोठी योजना लागू करायची तर दोन गोष्टी आल्या की निवडणुकीच्या वेळी योजना जाहीर केली, पण लोक आता म्हणतात की अनेक लाडक्या बहिणी कमी होतील, ती जी भीती व्यक्त केली जात होती, एक्झॅक्टली तो जो आकडा माध्यमातून आलाय तो सरकारी आकडा अधिकृत या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आपल्याला ऐकायला मिळेल की अचूक किती महिला कमी झाल्या.
बरोबर. नऊ लाख आणि पाच लाख झाले, चौदा लाख झाले नाही कमी.
त्याची कारणं अनेक आहेत म्हणजे आणि ते रास्तच असतील, त्यामुळे ते आकडा अचूक तेव्हा समोर येईल.
बरोबर,
हा एक भाग. दुसरा असा की ज्या वेळेला आपल्याकडे आदिवासी विभाग असतील किंवा असे काही आहेत की ज्याच्यासाठीचे खर्च आहेत ती अर्थसंकल्पाच्या इतके टक्के तितके टक्के त्या तरतुदी कराव्या लागतात, ते घटनात्मक बंधन असतं. पण एकूण सरकारी खर्च जो आहे पगारावरचा तो काही कमी करता येत नाही. पण आत्ता मागच्या आठवड्यात महागाई भत्ता सरकारी कर्मचाऱ्यांचा जाहीर झाला, सतरा अठरा लाख कर्मचाऱ्यांना तो मिळेल, तो एकतीस मार्चच्या आतच पे होईल आणि त्यामुळे त्यांचा करही त्याच्यावरचा कापून घेतला जाईल ॲरियर्स सकट दिला की, त्यामुळे सरकारला उत्पन्नही मिळणार आहे. तर अशा अनेक गोष्टी बजेटमध्ये केल्या जातात. शेवटी अर्थसंकल्प म्हणजे काय असतं, इकडचं तिकडे, तिकड ताटातलं वाटीत, वाटीतलं ताटात, हेच करावं लागतं.
करावंच लागतं.
आणि त्याची तोंडमिळवणी करण्यात अजित पवार हे काही पहिल्यांदा मांडत नाहीत, म्हणजे त्यांच्या आता डबल डिजिटमध्ये दहा वगैरे अर्थसंकल्प आहे, त्यामुळे त्यांना हा अनुभव आहे.
दहावा हा दहावा अर्थसंकल्प आहे त्यांचा.
दुसरी गोष्ट, सरकारकडे मेजॉरिटी आहे, त्यामुळे अर्थसंकल्प पारित पण होईल. तुटीचा असेल जसं पावणे आठ लाख कोटीचा अर्थसंकल्प, त्यामुळे सरकारी खर्च पुढच्या काळात कसा कमी करू शकतील हे एक फार मोठं आव्हान आहे. दुसरं आव्हान असं आहे की लाडकी बहीण सारख्या पॉप्युलिस्ट योजना जाहीर करायच्या किंवा जसं शेतकऱ्यांची कर्जमाफी आहे त्याच्याबद्दल एक मुद्दा आता अलीकडच्या काळात नरेंद्र जाधवांनी मांडला की शेतीला कर लावला पाहिजे. कुठलाही राजकीय पक्ष हे स्वीकारणार नाही, पण कुठेतरी गरीब शेतकरी श्रीमंत शेतकरी असा फरक करायची गरज आहे असं मला वाटतं. की जे नगदी पिकं घेतात ऊसासारखं कापसासारखं, ज्यांचं उत्पन्न खूप आहे, शेतकरी अप्रत्यक्ष कर भरत असतो, शेतीला लागणारे अवजारं, फर्टिलायझर, बियाणं याच्यावरचा, पण ज्याचं उत्पन्न खूप जास्त आहे त्यांनी थोडासा कर द्यायला पाहिजे असं मला प्रामाणिकपणे वाटतं. हे कुठलाही पक्ष करणार नाही, परंतु आता अजित पवार अर्थसंकल्पात काय म्हणतात ते पुढच्या सोमवारी म्हणजे दहा तारखेला आपल्याला दिसेल. पण हातमिळवणी केली जाईल, पण तो हार्श असेल अर्थसंकल्प, म्हणजे तीस टक्के कपात करणार आहे असं त्यांनी सुतोवाच केलंय. त्यामुळे अर्थातच व्यसनं जी आहेत, सिगरेट, दारू वगैरे हे सगळं महाग होईल प्रचंड. ऐशारामाच्या गोष्टी, ए सी, कूलर, फ्रीज सारख्या वस्तू या महाग होतील. ऐशारामाच्या टी व्ही, तर ह्या गोष्टी महाग होतील असं दिसतं. त्याला कुठल्या ना कुठल्या प्रकारचे कर राज्याचे येतील आणि त्यातनं तिजोरीमध्ये मिळकत आणण्याचा प्रयत्न केला जाईल असं वाटतं.
निश्चितपणे. आपण आता तुम्ही म्हणाल की तीस टक्के कदाचित कट लागेल, म्हणजे एकंदरीत खात जो काय खात्यांमध्ये हार्श बजेट असेल.
ओव्हरऑल म्हणजे हार्श बजेट असेल.
हार्श बजेट घेण्यासाठी म्हणजे आता मुळात विषय असा आहे की राजकोषीय तूट ज्याला आपण म्हणतो, ही राजकोषीय तूट इतक्या मोठ्या प्रमाणावरती वाढलेली आहे. मग ती आकड्यांची काय विंडो ड्रेसिंग ज्याला आपण म्हणतो अशा पद्धतीने केलं जातं की आमच्या राज्याचं उत्पन्न एवढं आहे, त्याच्या प्रमाणामध्ये साधारणपणे तेवीस टक्के आम्हाला हा net to G D P ratio ज्याला आपण म्हणतो की आम्हाला इतका कर्ज काढण्याची मुभा आहे आणि म्हणून आम्ही तो अजून जेमतेम अठरा एकोणीस टक्क्यावरती जावत, म्हणजे अजूनही चार पाच टक्के आम्हाला शक्यता आहे.
Debt to G D P ratio
म्हणजे पुन्हा एकदा नव्याने कर्ज काढायचं आणि पुन्हा एकदा या सगळ्या गोष्टींची तोंड मिळव म्हणजे हात मिळवणी करायची, तोंड मिळवणी करायची किंवा या या जो पॉप्युलिस्ट योजना ज्याला आपण म्हणतो याच्याकरता निधी उपलब्ध करून द्यायचा एक बाजू, दुसरी बाजू निधीला कपात करण्याची वेगवेगळ्या खात्यांच्या. ज्या वेळेला वेगवेगळ्या खात्यांच्या निधीला कपात होईल त्यावेळेला हे जे सगळे खात्यांचे जे मंत्री आहेत हे निश्चितपणे नाराज होणार आहेत. जे सरकारकडे आत्ताच्या घडीला बहुमत मोठ्या प्रमाणावरती आहे, त्यामुळे ह्यांची नाराजी फारशी काय त्याची दखल घेण्यासारखी काय परिस्थिती नाही आहे. परंतु आर्थिक शिस्त लावणं, ज्याला आपण खर्च खर्चामध्ये कपात करणं हे शक्य होईल का? राजकोषीय तूट कमी करणं शक्य होईल का? आणि लोन न घेता म्हणजे कर्ज न काढता योजना चालू शकतील का? का योजना काही बंद कराव्या लागतील?
नाही, त्याच्यामध्ये असं आहे की तीन चार प्रश्न तुम्ही विचारले तर खर्च कमी करणं सरकारी हे थोडंसं अवघड आहे, कारण सरकारमधल्या कर्मचाऱ्यांची संख्या एका रात्रीत कमी नाही होणार. दुसरं असं राजकोषीय तूट वगैरे तुम्ही म्हणताय तर त्याच्यामध्ये जी अर्थसंकल्पात आकड्यांची जगलरी असते ती केली जाईलच, पण कॉस्मेटिक उपाय जास्ती केले जातात, मूलगामी किंवा दूरपर्यंत पोचतील असे उपाय केले जात नाहीत, कारण ते करणं अवघड आहे आजच्या स्थितीला, त्यामुळे मलमपट्ट्या केल्या जातात. आता तिसरा जो मुद्दा आहे की पॉप्युलिस्ट घोषणा केल्या जातील का, तर पॉप्युलिस्ट घोषणा आज केल्या जातील असं नाही. त्याचं कारण असं की आता निवडणूक नाही आहे कुठली, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, पण त्याच्यात राज्य सरकारचा इतका मोठा रोल राहील असं नाही, कारण आज लोकांना नंबर प्लेटचा जो विषय आज मांडतात लोक बदलायची आहे, तर असे अनेक मुद्दे आहेत की जे सामान्यांना चटका देणारे आहेत, किंवा शिवनेरीचा प्रवास मागलाय, बसचा प्रवास मागलाय, तर अशा अनेक गोष्टी आहेत. तर त्या गोष्टींचे चटके सामान्यांना बसतात, तिथे त्यांना उपाययोजना करायला लागते की जे निवडणुकीत त्रासदायक होईल का, सगळा विचार हा निवडणुकीचा केला जातो, ही अडचण आहे.
येणार येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत.
हो, म्हणूनच तो विचार केला जातो, ही खरी अडचण आहे. त्यामुळे राजकीय दृष्ट्या विचार करून अर्थसंकल्प मांडला तर ते अर्थकारण होत नाही आणि म्हणून ती राज्याची स्थिती जाते. तुम्ही जे म्हणलात की कर्ज काढावं लागणार नाही का, कर्ज घेण्यात कुठलाही कमीपणा नाही, पण कर्ज घेणं ही पत आहे म्हणून आम्ही घेतो असं फडणवीस सांगतात कायम. आणि debt to G D P ratio म्हणजे राज्यावरचा कर्जाचा बोजा आणि त्याचं आपल्या जी डी पीचे असलेलं प्रमाण, ते गुणोत्तर आपल्याला फिस्कल लिमिटच्या मध्ये आहे ना, हे असलं तर काही फारसा फारसं घाबरण्यासारखं कारण नाही. केरळसारख्या राज्यामध्ये पगार देता येत नाही अशी स्थिती होती सरकारी कर्मचाऱ्यांना, छोटंसं राज्य असून. तशी महाराष्ट्राची स्थिती नाही, त्यामुळे आर्थिक परिस्थिती खूप भीषण आहे अशी परिस्थिती नाही आहे. पण या वेळेला सरकारी खर्च खूप कमी करता येईल असं मला वाटत नाही. लोकप्रिय घोषणा कमी करायला पाहिजेत का, करायलाच पाहिजेत, पण ते राजकीय पक्षांना तितकंसं जमत नाही. आणि काही बोल्ड डिसिजन घ्यायला पाहिजेत, जसं शेतकऱ्यांना काही प्रमाणात डिव्हाइड करून त्यांना कर लावला पाहिजे इन्कम टॅक्स, तर तेही होईल असं मला वाटत नाही.
निश्चितपणे आपण आता पाहिलं की विरोधी पक्षाचं नेहमीचं म्हणणं आहे की राज्याच्या तिजोरीमध्ये खळखळाट आहे, तुमच्याकडे पैसे नाहीत, योजना ही लाडकी योजना बहीण योजना बंद केली जाईल. परंतु वारंवार सांगितलं जात आहे की लाडकी योजना लाडकी बहीण योजना काय बंद केली जाणार नाही. परंतु ज्या काही नवीन योजना त्यांनी जाहीर केलेल्या होत्या, म्हणजे उदाहरणार्थ तुमची जी सोलर सिस्टीमच्या सवलतीच्या संदर्भात, म्हणजे त्यामुळे सगळ्यांना सगळ्या शेतकऱ्यांना नियमितपणे वीज मिळेल, तर याच्याकरताही काही सवलत द्यावी लागते ना, याच्याकरताही काही सबसिडी द्यावी लागते. तर अशा पद्धतीच्या काही योजना आहेत. म्हणजे थोडक्यात नवीन योजना जाहीर करणं त्यांना शक्य होणार असं होईल असं आत्ताच्या घडीला तरी वाटत नाही. तुमचं काय मत आहे?
नाही नाही सोलरची योजना जी आहे फीडरची, तर ती त्याला केंद्राची सबसिडी असते आणि राज्याचीही असते आणि त्याचा एक लॉंग टर्म फायदा असतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल आज सौर पॅनल बसवली तर काही काळानंतर एकूण ग्रीडमध्ये ऊर्जा जी तयार होणार आहे त्यामुळे शेतकऱ्यांना पूर्ण वेळ वीज देता येईल आणि अगदी पूर्ण भारमुक्त होऊ शकेल. म्हणजे जवळपास त्यांनी आकडे दिले की जवळपास निम्मी वीज मोफत मिळेल किंवा दोन हजार तीस पर्यंत इतकी मिळेल, त्याचे आकडे आहेत. पण ते सौर सौरकडे जाणं हे चांगलं आहे. पण त्यातला एक अडचण अशी आहे की आत्तापर्यंत जेवढी सरकारी कार्यालय आहेत वेगवेगळ्या शहरांमध्ये त्यांच्या छतांवर आत्तापर्यंत, म्हणजे आपण विधानभवनात उभे आहोत तर विधानभवनाला इथे बरीचशी ओपन जागा आहे, इथे तरी काही सौर पॅनल टाकलेलं मला दिसत नाही आहे. अशा सरक सगळ्या सरकारी कार्यालयांमध्ये सौर पॅनल टाकली आहेत का आणि त्याच्यावरनं काही वीज ग्रीडमध्ये जाते का, ही आकडेवारी पण विरोधकांनी मागितली पाहिजे. विरोधक सक्षम असले तर हे होऊ शकतं. आणि अनेक कॅम्पस दाखवता येतील की सरकारी रुग्णालय आहेत, सरकारी म्हणजे सगळ्या महापालिका आहेत, त्यांची कार्यालय आहेत, जिल्हाधिकारी कार्यालय आहेत, तिथे सगळीकडे सोलर बसवलं असं मला आज तरी दिसत नाही.
बरोबर आहे, मी त्या मुद्द्याकडे येणारच होतो. राज्याची कायदा सुव्यवस्था स्थिती बिघडलेली आहे असा आरोप विरोधक वारंवार करतात, परंतु सभागृहामध्ये मात्र विरोधक तितक्या ताकदीने सरकारला दामटतायत किंवा सरकारवरती तुटून पडतायत आणि प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला हवं ते उत्तर, आपल्याला हवं ते म्हणजे जनतेला आवश्यक असलेलं उत्तर घ्यायला भाग पाडलं जात आहे त्यांना. असं काय होताना दिसलं नाही. आपण आता नागपूरचं अधिवेशन पाहिलं, या नवीन सरकारचं नागपूरचं अधिवेशन पाहिलं, विरोधी पक्षाचं अस्तित्व जवळपास नव्हतंच अशी परिस्थिती आहे. दुसरीकडे हे अधिवेशन आता तोंडावरती आहे. अशा परिस्थितीमध्ये कायदा सुव्यवस्था बिघडलेली असं म्हणतात. एक प्रकरण आता अगदी ताजं ताजं आहे, ते स्वारगेटमधलं प्रकरण आहे, बलात्काराचं प्रकरण आहे. त्याचा सत्यस्थिती काय ही कालांतराने पुढे येईल, परंतु विषय सार्वजनिक ठिकाणी घडलेला आहे, त्यामुळे तो गंभीर आहे. दुसरी घटना, केंद्रीय मंत्री राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीची छेड काढण्यात आली आणि ती देखील त्यांच्या सुरक्षा रक्षकाच्या उपस्थितीमध्ये काढण्यात आली आणि ह्याच्यामध्ये दोन्ही बाजूला सत्तारूढ पक्षाचेच लोक संबंधित आहेत असं म्हटलं जात आहे. खरं खोटं काय आहे कालांतराने समोर येईल, परंतु ही परिस्थिती विरोधकांना आयतं कोलीत देणारी आहे. आता विरोध विरोधक याचा फायदा उचलण्याचा प्रयत्न करतील का, आणि जर केला तर ते राज्याच्या दृष्टीने हिताचं आहे.
तुमचं काय मत आहे?
हे अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे आणि चार आठवड्याचं आहे. तांत्रिकदृष्ट्या चार म्हणजे सव्वीस तारखेपर्यंत आहे, त्यामुळे चौथ्या आठवड्यात अगदीच कमी कामकाज होईल. पण अंतिम आठवडा प्रस्ताव नावाचा प्रकार असतो ज्यात विरोधक त्यांचे मुद्दे मांडतात. तसं लॉ अँड ऑर्डर किंवा कायदा सुव्यवस्थेवरही चर्चा असते, त्यातही विरोधक मांडू शकतील.
हम्म.
पण मला असं वाटतं की पहिल्या दिवसापासून विरोधक हे मुद्दे उपस्थित करतील, कारण आजच सभागृहात मंत्र्यांच्या राजीनाम्याचा विषय आला, त्यावरनं जसं बीडमधली घटना आहे ती पण लॉ अँड ऑर्डरचा विषय आहे.
हम्म.
स्वारगेटमधल्या घटनेमध्ये आरोपीच्या वकिलांनी काही दावे केले न्यायालयात सादर होताना, त्यामुळे त्याचा जो काही निकाल लागायचा होता न्यायालयात न लागेल. पण शेवटी बलात्कार हा बलात्कार आहे, तो झाला आहे नाही त्याची मेडिकल टेस्ट आणि जे निकालात येईल ते पुढे येईल. रक्षा खडसेंच्या मुलीची छेड काढली त्यांच्या होमटाऊनमध्ये आणि मंत्री असताना त्यांना जाऊन बसावं लागलं पोलीस स्टेशनला.
ही गंभीर बाब आहे
म्हणजे नाही, त्यावरनं लॉ अँड ऑर्डरची परिस्थिती खूप चांगली अशातला भाग नाही, पण सगळीकडे ती बिघडली अशी परिस्थिती नाही. त्याच्यावर लॉ अँड ऑर्डरच्या बद्दल काय होतं की आपले जे देशा राज्याचे गृहमंत्री असतात, जे कोण असतात त्या त्या सरकारमध्ये, ते आकडेवारीवर जास्ती भर देतात आणि त्यातनं ते सांगितलं म्हणजे पूर्वी चौदा ते एकोणीसच्या काळात नागपूरमध्ये गुन्हा झाला, बघा मुख्यमंत्र्यांच्या गावामध्ये कायदा सुव्यवस्था नाही, म्हणजे असं होत नाही. म्हणजे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना मुंबईत असं आलं, आता मुंबईत पण मुंबई हे वेगळंच शहर आहे. तसं एकनाथ शिंदे असताना ठाण्यात असं घडलं म्हणजे कसं झालं, असं होत नाही. त्यामुळे हा बातम्यांच्या पुरता विषय राहतो टीव्हीच्या, पण लॉ अँड ऑर्डरची परिस्थिती ही एका आयसोलेटेड एक्झाम्पल राज्याची घ्यावी असं मला वाटत नाही. जसं आत्ता काँग्रेसचे नवनियुक्त प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांनी जाहीर केलं की बीडमध्ये आम्ही एक मोर्चा काढू, पण हे आत्तापर्यंत बीडमध्ये यापूर्वी काढला गेला नाही. चार महिने झाले त्या घटनेला, तीन महिने होऊन गेले, चार महिने होऊन गेले, तरी तिथे मोर्चा काढला नव्हता. मी पूर्वी बोललोय, सर्वपक्षीय बैठक झाली, त्याला कोण, जरांगे पाटील, संभाजीराजे, बच्चू कडू, तर त्या प्रमाणात विरोधकांनी बीडमध्ये जाऊन ते आंदोलनं केली नाहीत. सुरेश धस बोलतायत तेही भाजपचे, मुंडेंच्या विरुद्ध बोलतायत तेही भाजपचे. त्यामुळे तीच परिस्थिती आता रक्षा खडसेंच्या प्रकरणात आहे की छेड काढणारा जो आहे तो एकनाथ शिंदेच्या गटाचा आहे असं सांगितलं जात आहे आणि त्या आहेत भारतीय जनता पक्षाच्या मंत्री. त्यामुळे या गोष्टी विरोधक किती सक्रिय आहेत आणि ते सभागृहात हे विषय किती नेटाने लावून धरतात त्याच्यावर ठरतील. कायदा सुव्यवस्था कशी आहे ते आकडेवारीतनं मंत्री मांडतील, पण विरोधक धारेवर धरतील का सरकारला, कारण त्यांची संख्या खूप कमी आहे, ते पाहूया आपण.
निश्चितपणे. हे सगळं एका बाजूला चालू असताना अंतर्गत राजकारण ज्याला म्हणता येईल किंवा राजकारण हा मुळातच भाग असा असतो की तो अंतर्गतच असतो, म्हणजे तो बाहेर दाखवायचाच नसतो की आम्ही तुमच्या विरोधामध्ये आहोत आणि एकमेकांच्या विरोधामध्ये कागाळ्या करायच्या असतात, एकमेकांच्या विरोधामध्ये कुरघोड्या करायच्या असतात. ह्या कुरघोड्या सतत आपण होताना पाहायला जातोय किंवा पाहतोय आपण. महायुतीमध्ये आजही एकनाथ शिंदे नाराज असल्याची बातमी सतत चालते, सतत त्याच्यावर चर्चा होत राहते. काल मुख्यमंत्र्यांनी जी पत्रकार परिषद घेतली त्याच्यामध्ये म्हणाले की आमच्यामध्ये कुठच्याही पद्धतीचं शीतयुद्ध नाही, कोल्ड वॉर नाही आणि आमचं सगळं चाललंय ते बरोबर ऍडजस्टमेंटनी चाललेलं आहे. आता ही ऍडजस्टमेंट नेमकी काय आहे हा एक भाग. दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये सुद्धा आलबेल चाललंय का, तर अजिबात चाललेलं नाही.
काँग्रेसच्या विधिमंडळ पक्ष नेत्याच्या आणि नेत्या इतर त्यांच्या प्रतोद आणि यांच्या सगळ्या निवडणुका विधिमंडळ पक्षाची बैठक न पार पडता स्वतःच परस्पर अध्यक्षांनी जाहीर करून टाकलेल्या आहेत. म्हणजे याला लोकशाही म्हणायचं का? तर काँग्रेस हा सर्वात मोठा लोकशाही असलेला पक्ष आहे आणि सगळ्यात जुना पक्ष आहे, पण ते मात्र अध्यक्ष जाहीर करतात, विधिमंडळ पक्षाचा नेता हा, विधानसभेतला नेता हा, विधान परिषदेमधला नेता हा, प्रतोद हा आणि हे सगळं आहे. म्हणजे लोकशाही पद्धतीने होत नाही आणि ते ते जे सगळं होत आहे ते सगळं अगदी तब्बल चार महिन्यांनी होत आहे. हे एकीकडे चाललेलं आहे. दुसरीकडे विधान परिषदेतलं विरोधी पक्ष नेतेपद काँग्रेसकडे यावं अशा पद्धतीच्या सगळ्या हालचाली आत्ताच्या घडीला सुरू आहेत. आज किंवा उद्या तशा पद्धतीचं पत्र विधान परिषदेच्या सभापतींना दिलं जाणं अपेक्षित आहे. दुसरीकडे विधानसभेचं मध्ये विरोधी पक्षनेतेपद आपल्याला मिळावं असा शिवसेनेच्या उबाठा गटाचा आग्रह आहे.
शिवसेना
हे हे जे काय कुरघोडीचं राजकारण आहे, म्हणजे सत्तारूढ बाजूचं असू दे किंवा विरोधी पक्षाचं असू दे, याच्याकडे आपण कशा पद्धतीने बघूया किंवा सर्वसामान्य नागरिक म्हणून पुन्हा त्यांना ह्या सगळ्या उभं काढणाऱ्याच घटना जाणवतात नाही का?
नाही, बेसिकली सर्वसामान्य माणसापर्यंत पोचतं ते एक चित्र असतं आणि प्रत्यक्षात वेगळं. जसं अर्थसंकल्पीय अधिवेशनात सुद्धा राजकारण होणारच आणि ते राजकारण होताना पडद्यामागेही वेगळं राजकारण होणार. तसं आत्ता शीतयुद्ध नाही आपल्यात असं जरी मुख्यमंत्री म्हणाले तरी ते काय लपून राहिलेलं नाही. त्यांना वारंवार सांगावं लागतं की आमच्यात युद्ध नाही, याच्यातच खरी मेख आहे. आणि दुसरं असं की जसं मुख्यमंत्री म्हणून आपण पदावरनं पायउतार झालो आणि लगेच निवडणुकीनंतर उपमुख्यमंत्री व्हायचं, हे काय एकनाथ शिंदेच्या पचनी पडलेलं नाही, हे वारंवार दिसतंय. ते ते लवकर जोपर्यंत वास्तव स्वीकारतील तितक्या लवकर ते शीतयुद्ध कमी होईल असं मला वाटतं. आणि दुसरं असं की ते वारंवार दरेगावाला साताऱ्यात जात आहेत, त्याच्यावरनं ते नाराज असल्याच्या बातम्या होतात. त्यांनी एकदा पत्रकारांना सांगितलं देखील आत्ता पंधरा दिवसाखाली, अरे बाबा तुम्ही सारखा दर्याला जातो म्हणजे नाराज असतो असं नाही, तर मी नाराज नाही हे सांगायचे त्यांच्यावर वेळ येते, आमच्या शीतयुद्ध नाही सांगायची वेळ फडणवीसांवर येते, याच्यातच सगळं दिसून येतं. मात्र हे निश्चित आहे की सगळं आलबेल नाही सरकारमध्ये आणि महायुतीत.
पालकमंत्री पदाचा तिढा तरी कुठे सुटलाय?
पालकमंत्री पदाचा तिढा आजही नाशिकला सुटलेला नाही, रायगडचाही सुटलेला नाही, पण अजित पवार आणि फडणवीस मात्र एकत्र काम करतात हे चित्र दिसतंय.
रायगडचा सुटलाय.
आणि त्यामुळे ते यांच्यातली म्हणजे हिंदुत्ववादी पक्ष असूनही शिवसेना आणि भाजप ते एक नाहीत, हे कॉन्ट्रास्ट किंवा विसंगती जास्ती प्रकर्षाने पुढे येते अजित पवार आणि फडणवीस एकत्र काम करताना. तीच गोष्ट काँग्रेस, शिवसेना आणि शरद पवारांच्या पक्षात, म्हणजे शिवसेना आणि काँग्रेस आज विधिमंडळातल्या पक्षनेते पदावर म्हणजे विधानसभेतला पक्ष विरोधी पक्षनेतेपद वडेट्टीवारांकडे होतं, ती संख्या शिवसेनेची जास्ती म्हणून आम्हाला हवं हा प्रयत्न शिवसेना करेल, तर काँग्रेसचे परिषदेत जास्ती आहेत त्यामुळे ते आम्हाला मिळावं, तिथे दानवे आहेत त्यांच्याऐवजी आम्हाला मिळावं हा प्रयत्न काँग्रेस करेल असं आता दिसतंय. त्यामुळे काय होतंय एक दोन दिवसात स्पष्ट होईल, पण त्याच्यामध्ये फार काय वावग आहे असं मला वाटत नाही, कारण ते संख्याबळावर होऊन जाईल.
विधानसभेमध्ये विरोधी पक्षनेता द्यावा एवढं स्थानच नाही विरोधकांचं, ते सरकारच्या मर्जीवर राहील असं मला वाटतंय. आणि तितक्या सहजासहजी देतील का? कारण शिवसेनेकडे गेलं, उद्या आदित्य ठाकरे झाले तर त्यांना जो जे पदाचं कॉन्स्टिट्युशनल हे मिळेल ते फडणवीसांइतकं मिळेल, ते सहजी शक्य आहे का आणि ते मान्य करतील का सरकार, याच्याविषयी मला शंका वाटते. परंतु पडद्यामागचं राजकारण पुष्कळ होईल. म्हणजे आपल्याला अनेकदा दिसतं की सभागृहात तवातवाने विरोध करणारे लोक त्यांची कामं करून घ्यायला अजित पवारांकडे जातीलच, कारण अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे. त्यामुळे शेवटी पैशाचं सोंग करता येत नाही हे वास्तव आहे, ते सर्वसामान्य माणसाला कळतं. फक्त राजकारण जे आहे पडद्यामागचं ते त्याच्यावरून उशिरा पोहोचेल इतकंच.
बरोबर आहे, अगदी बरोबर सर, ही अगदी सत्य गोष्ट आहे. मंडळी, आपण हे सगळं पाहिलं असेल की या सगळ्यातून आपल्याला या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आपल्या हातामध्ये नेमकं काय पडणार आहे, म्हणजे सर्वसामान्य माणसाला नेमकं काय मिळणार आहे, राज्याला आर्थिक शिस्त लागणार आहे का, राजकोषीय तूट कमी होणार आहे का, राज्यावरती वाढणारा जो कर्जाचा बोजा आहे हा कमी होणार आहे किंवा तो अधिक किमान वाढणार नाही याची तरी खात्री सरकार बाळगणार आहे का, किंवा याची काळजी सरकार घेणार आहे का. आणि सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे आपल्याला ज्या योजना सरकारने जाहीर केल्या आहेत, विशेष विशेषतः लाडक्या बहिणींसाठी असतील, एस टीमध्ये महिलांना अर्ध्या तिकिटातला प्रवास असेल, ज्येष्ठांना फुकट प्रवास असेल, नंतर अनेक ज्या इतर सवलती आहेत, शेतकऱ्यांसाठी जे कृषी सौर ऊर्जेचा प्रकल्प योजना जी आहे, या अशा ज्या अनेक योजना आहेत या सरकार बंद करणार नाही ना, याची काळजी सर्वसामान्य नागरिकाला कायम वाटत राहणार आहे. आणि जोपर्यंत सरकार ह्या हे ठामपणे सांगत नाही किंवा अर्थसंकल्पामध्ये जाहीर करत नाही तोपर्यंत हे मात्र वा चालूच राहणार आहे. राहिला प्रश्न कायदा सुव्यवस्थेचा आणि अंतर्गत राजकारणाचा, हा तर विषय सातत्याने चर्चेचा विषय राहणार आहे. कायदा सुव्यवस्था बिघडली की बिघडलेली नाही, की अस्तित्वात आहे की नाही, सरकार म्हणणार अस्तित्वात आहे, विरोधक म्हणणार अस्तित्वात नाही, परंतु हा सगळा जो खेळ आहे हा सगळा राजकारणाचा खेळ आहे आणि अंतर्गत राजकारणाबरोबरच बाहेरचं राजकारण हा देखील एक संपूर्णपणे आपल्या आपला जो जीवनाचा भाग आहे हा होऊन राहिलेला आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीवरती या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आपल्याला नेमकं काय पाहायला मिळतं ते आपण पाहूया. सगळ्यात शेवटी आपण त्याचा मागोवा घेऊया की नेमकं चार आठवड्याच्या अधि अधिवेशनामध्ये आपल्याला नेमकं हातामध्ये काय पडलं, परंतु किमान या अधिवेशनामध्ये आत्ताच्या घडीला काय होणार आहे याचा एक आपण अंदाज बांधण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला आमच्या कमेंट सेक्शनमध्ये जाऊन जरूर कळवा. आमचा व्हिडिओ लाईक करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.